संग्राम बाबर अनिल ब्राह्मणे दुसरा पुकार. महारुद्र काळे सुदर्शन कोटकर तयारी लागा. गणेश कुंकुले मुन्ना जिंदुरके तयारी लागा. शुभम शिंदळे दादा शेळके तयारी लागा. प्रकाश बनकर माऊली कोकाटे तयारी लागा. संग्राम बाबर अनिल ब्राह्मणे दुसरा पुकार. संग्राम बाबर अनिल ब्राह्मणे आलेला आखाड्यावरती. संग्राम बाबर दुसरा पुकार. प्रसाद सस्ते अक्षय कावरे पहिला पुकार. सुनील जाधव साकेत यादव पहिला पुकार. बस बरे शबास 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 शबास. संग्राम बाबर दुसरा पुकार. प्रसाद सस्ते अक्षय कावरे पहिला पुकार. प्रसाद सस्ते अक्षय कावरे दुसरा पुकार. ही गोष्टी गणेश शेठ यादव आणि गणेश शेठ झेंडे यांच्याकडून 25,000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. आणि कुस्तीला पंच म्हणून पहिलवान अक्षय नांगरे, पुणे जिल्हा कुस्ती महासंघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेश शेठ यादव आणि गणेश शेठ झेंडे, चला कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. संग्राम बाबर मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन वस्ताद पंकज वाहरपुडेंचा भट्टा, चालू सरचा ग्रीकोरोमन महाराष्ट्र केसरी प्रसाद सस्ते अक्षय कावरे. प्रसाद सस्ते अक्षय कावरे दुसरा पुकार. आणि इकडे सलामी धरते गणेश शेठ यादव, गणेश शेठ झेंडे आणि गणेश भाऊ घुलेंच्या शुभहस्ते.
धन्यवाद. संग्राम बाबर याच भागातला मामासाहेब मोहोळला सराव करणारा चालू सालचा ग्रीकोरोमनचा महाराष्ट्र केसरी चंदोमा अक्षय नांगरे पंचमन असतील. प्रसाद सस्ते अक्षय कावरे दुसरा पुकार. ही कुस्ती नामदेव मानकर सरपंच आणि संदीप शेठ कटके यांच्याकडे 30,000. अक्षय कावरे आलेला आहे. प्रसाद सस्ते दुसरा पुकार. ही कुस्ती पहिलवान नामदेव मानकर आणि पहिलवान संदीप शेठ कटके देवळाची तली महाराष्ट्र केसरी यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. चला प्रसाद सस्ते अक्षय कावरे अप्पर काढा, कुस्ती लगेच लागणार आहे इथं. इनाम रुपये 30,000 रुपये. शबास. ननावरे आक्रमक होतोय, छडी टांग लावण्याच्या तयारी आणि कुस्ती लावण्यासाठी त्यांच्या समवेत PI Khilare साहेब विनंती, आपण कुस्ती लावायला आखाड्यात यायचंय. चला इकडच्या बाजूला या. हा प्रसाद सस्ते. धन्यवाद. शबास. ओ शबास. धन्यवाद. शबास. आक्रमक झाला प्रसाद सस्ते. दोन्ही खांद्याला पट्टी लावलेला मामासाहेब मोळ कुस्ती संकुलाला सराव करणारा मुळशी गावचा वस्ताद पंकज हरपुडेंचा पट्टा आणि अक्षय कावरे गोकुळ असतात तरी पुणे पहिला सागर बिराजदार यांचा पट्टा. अशी कुस्ती चालू झालेली आहे. पहिला नामदेवराव मानकर आणि पहिलवान संदीप शेठ कटके यांच्याकडून 30,000 रुपये इनामावरती ही कुस्ती पुरस्कृत आहे. पलीकडे संग्राम बाबर विरुद्ध अनिल ब्राह्मणे, गणेश शेठ यादव आणि गणेश शेठ झेंडे यांच्याकडून 25,000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. अशा आणि इकडे अलीकडच्या बाजूला हर्षद लोमटे विरुद्ध अमित ननावरे अशा 3 तोला मोलाच्या बाळासाहेबजी कोटे यांच्याकडून 25,000 या कुस्तीला इनाम आहे. अशा कुस्त्या चालू आहे. तरकारी आडतदार सागेर शेठ मनेरे यांच्याकडून प्रत्येक पंचासाठी 1000 रुपये बक्षीस आहे. धन्यवाद मनेरे साहेब, आपण आखाड्यात यायचंय. शबास प्रसाद, शबास अक्षय. ए उभं राहिलेली हो समोरच्या बाजूला, बाकीची काय जोमाऱ्याचा खेळ बघायला आले तोय. आणि इकडं घुटना ठेवून संग्राम बाबर विजयाला पंकज हरपुडेचा वाटता. आणि ओ प्रसाद सस्ते काही घडू शकते. टाळ्या टाळ्या टाळ्या. मामासाहेब मोळ कुस्ती संकुलन वस्ताद पंकज हरपुडेचा बट्टा विजय झाला.